आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
आढळराव कोल्हे यांच्यात एकमेकांवर साधला जातोय निशाणा, विकास कामांवर कुणी बोलेना. शिरुर लोकसभेच्या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळे तेथील दोन्ही पवारांचे उमेदवार हे एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. त्यातून त्यांच्या जोरदार कलगीतुरा सध्या सुरू आहे. शिरुर लोकसभा मतदारसंघात अनेक महत्वाचे प्रश्न प्रलंबित आहेत. त्यावर एकही उमेदवार बोलत नसल्याचं मतदार सांगतायत. चाकणच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न गेली 20 वर्ष सुटला नाही. शहरी भागात पाणी पुरवठा योजना राबवण्याची गरज आहे. वाढत्या नागरिकीकरणानं बेरोजगारी आणि गुन्हेगारी वाढली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतीमालाला हमीभाव, 24 तास वीज पुरवठा, बिबट्या आणि पाणी पुरवठा यामुळे जेरीस आलाय. यावर विद्यमान खासदार डॉ. अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील काहीच बोलत नाही. याउलट एकमेकांवर टीका करण्यातच मग्न आहे. विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे आपल्या 5 वर्षांच्या काळात कधी कोणाच्या सुखदुःखात नाही किंवा शासकीय राजकीय कार्यक्रमात एकदाही मतदारसंघात फिरकले नाही. मतदारसंघातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला नसल्याचा आरोप मतदार करतायत. मतदारसंघात ठोस असं कोणतंही काम कोल्हे यांनी केलं असल्याचं दिसून येत नाही. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे मागील 15 वर्ष खासदार म्हणून राहिले. त्यांनी पहिल्या 2 वेळा काही प्रमाणात मतदारसंघात काही कामं केली, परंतु तिसऱ्या टर्ममध्ये मतदारसंघ वाऱ्यावर सोडल्यानं मतदारांनी त्यांना 2019ला नाकारलं. परंतु आपल्या पडत्या काळात आढळराव यांनी 5 वर्ष मतदारसंघातील असंख्य प्रलंबित प्रश्न मार्गी लावले. चाकण आणि शिरूर शहराचा पाणी प्रश्न सोडवलाच नाही तर त्यासाठी भरघोस निधी मंजूर करून दिला. मतदारसंघातील लोकांसाठी दर आठवड्याला जनता दरबार समस्या सोडवल्या आहेत. दोन्ही उमेदवारांनी मतदारसंघातील समस्यांवर बोलायला पाहिजे. केलेल्या कामांचा लेखाजोखा जनतेसमोर मांडायला पाहिजे. पुढील काळात काय करणार याचं व्हिजन सांगितलं पाहिजे. असं होताना दिसत नाही. फक्त टीका करून मी कसा योग्य उमेदवार आहे असं मतदारांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु ये पब्लिक है, ये सब जानती है.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.